थोडा मालिश करून घेतो. मालिश करते.
मला तवा एक कांदा ह्या लवकर लवकर
अहो, ती डाळ खराब, डाळ फेकून द्यावं लागल.
लगेच तुम्ही सगळं साफ करा, लगेच हातरून टाका. तुम्ही मोबाईल पाहता काय?
झोपणार कधी?
तिकडे या ती, तुम्ही तिकडे ये.
अरे यार,
तवा नाही
दीदी, तू कढाई आहे, तू तवा. अबे, मी काय बोलते?
तवा नको आणू, तवा नको आणू तू.
तवा नको आणू, तवा नको आणू तू.
इकडे या.
अरे सुनो ना, मम्मी क्या बोल रही है? पापा, अबे, मम्मी क्या बोल रही है, सुनो ना.
अहो, ती डाळ खराब होऊन जाईल, डाळ खाना ती.
हा, खातो ना. कांदा काप, कांदा घे लवकर. अबे पटापटा घे ना.
अरे,
तू कांदा घे. तू मोबाईल पाह.
तू झोपणार कधी बाय?
मी झोपणार आहे. मग तू मोबाईल पाहिजे.
नाही, पण मला झोपू घालायचं.
ठीक आहे. अबे ते नको कापू, कांदा कापायचा मग त्याला. एक पाणी आण, आता काय होईल?
भांडे घासणार.
पहले सुनना. तो सुनना. तू कब आने वाली? मेरे पास कब सोने वाली तू? कब सोएंगे तू?
नंतर आपण.
नंतर कधी?
तुला खायचं? खायचं? कोण खाणार?
4-5 दिवसानं नाही झालं. मम्मी, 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 तू कब सोने वाली है? मम्मी, मम्मी, पंखा बंद, थोड़ा सा, थोड़ा सा कम कर दो ना यार.
तेलात आण.
ठीक है.
तेल आण, हलवा आण, चमचा.
ए मम्मी, तू सांग ना ग.
हा.
किती दिवसानं झोपणार आहे? या टू.
आहे तू भांडे.
या 4, या 5.
5 दिवसाला.
हळद आण, मसाला पटकन.
आज किती तारीख आहे?
आज 26 तारीख.
हलवा आण.
एप्रिल महिन्यात माझ्या संग झोपणार आहे. कोणत्या नाही सोडायचं.
चमचा काही आण.
सगळे तूच खाऊ का?
काय?
पप्पा, पप्पा, पप्पा,
हा?
सगळ्या सगळं काय खायचं?
लय अशी हवा. असे कशाचं दिवसभर काम केलंय. अंग टाकले थोडा वेळ आता. झालं का तुमचं जेवण?
एकच दिवसाचं. बहुत भारी पड़ेगा वाला. ठीक है, जब मेरे पारी पार्टी देंगे फिर मेरे पारी
हाय. झाले का जेवण सगळ्यांचे? झालं झालं, हो का?
मम्मी, माझे पूर्ण पाठी मला अजून कॅडबरी नाही दिली.
मला म्हणून दाखवता आधी. झालं का जेवण? जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? जेवण झालं का दादा? झाले का जेवण सगळ्यांचे? हो का? काय होता आजचा मेनू?
काय खाल्लं? छोटे होते. अगं.
थोडं मीठ टाकलं.
काय चालू आहे बाकी? ऊन काय म्हणते? ते सांडवायला सगळ्या घरात. तीन मुलं आहेत का तुम्हाला? हो, मला तीन मुलं आहेत.
तुला कधी पाणी म्हणून दाखवू?
तिकडे टाकून देते. ते कचरा भरते का धर. ते कचरा भरते का धर.
तिकडे खावं.
ते IPLचा आवाज कमी करा ना हो.
तिखट नाही लागत.
दिदे, हे भर कचरा. काय झालं या मॅडम? झालं का जेवण?
मम्मी, ए मम्मी, इथं पण सांडवलं.
झालं आहे का जेवण? जेवण झालं माझं संजय दादा, तुमचं झालं का जेवण?
दो अंडे, दो अंडे किसको?
मालक डॉक्टर आहेत का तुम्ही?
दो अंडे किसको किसको खाना है?
आहेत. आम्ही कोणीच डॉक्टर नाही. मशीन तुम्हाला माहीत नसेल ती मशीन काय जास्त माहीत नाही. मशीन असते मशीन. त्याचे पोस्टर आहे, कशी एक्सरसाइज करायची ना त्याचे. काय भाजी बनवली ती संजय दादा वहिनीनं आज? होय, जेवण झालं आहे. मुलं छान, मुलं पण छान आहे. हो का? हे
मम्मी, मेरी बॉटल नहीं है.
खडखड खडखड वाजायला लागला.
मेरे नहीं बॉटल.
दोन प्लेट आण मला, एक काढायला.
अरे हे भर नाही, उचल नाही कचरा बाई.
गाड़ी.
हे उचल.
हा.
जब तू मेरे पास नहीं, मैं कुछ नहीं दूंगी. मम्मी, लांडा ती लांडा ती.
एक चपाती घे.
हाँ.
चपाती चपाती.
आण मोबाईल.
अरे वाह, आता लाइव में जाऊंगा.
आण लवकर. तो पण पाडून दिला.
कोणाची चपाती दोन आहे.
दोनच आहे ना लेकर? नाही, दोन नाही सांगत दादा, तीन आहे.
हा.
दोन मुली आणि एक मुलगा आहे.
वर नाही जायचं?
जायचं ना. तुम्ही जाता का? नाही, ते कचरा भर ना तिथे भरते, पायाला चिटकते पहिलं भरते. दोनच आहे ना लेकर? नाही, तीन आहे, तीन.
तीन लेकरी.
तर मग तुला
अगं ते पायाला चिटकाले म्हणून सांगायला ना तुला.
अरे, मैं घर जाते ना.
ए, बनवून देऊ तू प्लेट मग.
तुम्ही काय करायचंच करा बाबा, आपल्याला काय आपल्याला आधीच तर आपलं डोकं आउट झालं तुमच्या पुढं.
हा, खाल्ल्या का देऊ बनवून द्या?
खाल्लं काय ना तुमचं चालू आहे रात्रभर.
दे मग.
दोन्ही लेकरं छान आहे. हो का? Thank you. बाकीचे गेले काय? कमेंट करा बाकीचे ना पण. आवाज कमी येतोय. आवाज कमी येतोय का? आता येतो का आवाज? अरे ते आवाज कमी करा ना वा. संस्कृतीचे पप्पा तुमचा आहे ना रातभर चालतंय असा राड आहे.
झालंय, बंद करा. द्या
जाय हे झाडून काढ चल, जाय ती तिच्या संग पसारा.
दे ठेवून मग इथं ठेवलं मी तिथं.
अरे ते बंद करा ते मोबाईल बरं.
दोन अंडे काय ठेवू? बंद कर. ठेवून दे मम्मीला हे सगळं.
फोन पडला होता का? हो, सम्यकनं मोबाईल पाडून दिला.
एक, दोन, तीन.
ठेवून दे, ठेवून दे सगळा पसारा.
असं टेबलवर ठेवला आणि त्याला आला आणि पाडून दिला.
एक, दोन, एक, दोन.
तुला जायचं नाही का वरती?
जायचं झोप आली ना.
किती वाजता?
जाईन 10 वाजता.
हा,
हे पाय कचरा पायाला चिटकत ते.
हो जायचं.
मम्मा पर जाने वाले हैं हम कब से उनके बाबा के पास.
हा का
मैं कब सोने वाली तुम्हारे पास मम्मी?
सगळं इथंच बस जा तुला पसारा आवरू लागते तिकडे.
मैं आपके
हिला सांगावं एकदा तुम्ही तुमच्या भाषेत संस्कृती.
कोण आहे पसारा आवरा? हा, दोन आवरा पसारा दोन दोन
पहिले सांगा मम्मीला, म्हणा की मी कधी झोपणार.
तू चाल माझ्या संग एक दिवस झोपायला.
कॅच.
कुठे?
ओ साहेब जय भीम. तुम्हाला जय भीम म्हणते तर तुम्ही जय भीम करा.
जय भीम, जय भीम, जय भीम. बोला, जेवण झालं का?
जाईन चल पसारा उचलावला.
त्यामुळे म्हणजे
केला करू
काय नाही, मॅच बघत होतो.
मॅच नका दाखव. झालं का जेवण? हो, जेवण तेच बाकी अजून. माझं झालंय.
जेवण करायचं आता. मॅच बघत बघत जेवण करतो आता.
रात्रभर चालू द्यायचं जेवण. अहो, तुला काय लाड आला जाय ना. बाकीचे कुठे गेले? बाकीचे पण हे करा, कमेंट करा.
बंदर बंदर हूँ मैं, बंदर बंदर हूँ मैं, बंदर बंदर.
जाय ना खाली. जोडी छान आहे, जोडी छान आणि मुलं पण छान आहेत दादा. हो का? Thank you. झोपा नाही. हे पुरी पसार उचलणार नाही तुम्ही उठल्याशिवाय. संस्कृती बाबा, तुम्ही पुरीला सांगा पसार उचलं तर 10 वाजायला लागत.
पसारा उचलला हा ना, काढी आण पटकन.
आवाज जातोय तिकडं, नका फोन करू. तू खाली बस.
झालं मग पटपट.
चालू का मग? मी लाईक केलो आहे. हा, झाडून काढायला ते काढू दे झाडून. ते टावेल उचला पहिला. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, जा आराम गिराम करा आता. ते टावेल उचलायचा ना आधी.
मी नाही येणार. मी नाही येणार, बोल ना. मैं लगे सर्कल में आजा, मैं लगे सर्कल में आजा.
तू जाय ना खाली रे.
ओके.
कोणी पण आलं नाही लाईव्ह. हो ना, आज कोणी नाही आलं ना. मी काल लाईव्हला आलेच नव्हते, त्याच्यामुळे आज कोणीच नाही आलं. तर तिघ जण दिसते शिशीवर.
मम्मी.
कमेंट एक जणच करतंय.
मम्मी, मम्मी, कपकेक आण.
मस्त पसारा भर पटकन.
I cupcake आण ना, आण प्लीज, आण ना.
कपकेक आण. कपकेक आण.
ते कचरा भरून त्या पन्नीत टाका सगळा.
कपकेक.
तुम्ही भरा ना, तिला कशाला सांगता?
कपकेक आण. अगं, कपकेक आण.
नाही ना.
कपकेक आण. अगं, कपकेक आण. मम्मी.
ते गाजर चांगलं आहे ना, ते शेवग्या शेंगा.
मम्मी, कपकेक आण. अगं, कपकेक आण. मम्मी, कपकेक आण. अगं, कपकेक आण.
हा. हा, इकडे येते आहे बाहेर नेऊन तुम्ही. अहो, हे काय गरज होती तुम्हाला इथं उतरायचं नाही राडा.
दोघं जण व्हिडिओ करा बरं. बर बर, दोघं जण व्हिडिओ करतो ना आम्ही. तिचं वेगळं आहे, माझं वेगळं आहे.
कुठे आला होता?
सगळेच IPL पाहा लागले आजकाल.
हा. हा.
सेक्स.
मम्मी,
Yeah.
ये देखो.
त्या खाली अशी फरशी पुसून काढावं.
अरे बाबा, उधर देखो. अरे उधर देखो. एक मिनट.
तू बोल ना. हा, आमचं सम्यक बोलतो. तुम्ही मला सबस्क्राईब करा दादा. ओके ओके, सबस्क्राईब करतो तुम्हाला. संजय कांबळे. Okay, subscribe. Okay. माझ्या चॅनलला हाय पाठवा. माझं पण चॅनल आहे, माझ्या चॅनलला पण हाय पाठवा. माझ्या चॅनल पण सबस्क्राईब करतो तुम्हाला.
सबस्क्राईब.
जेवढे चॅनल आहे ते. हो, माझ्या नावाचं चॅनल आहे.
याचे चॅनल सबस्क्राईब अजून केलं का सबस्क्राईब?
मी केलेलं आहे.
केलेलं घरच्यांनी केलेलं आहे, माझ्या केलेलं आहे. मी पण करून टाकतो तुम्हाला सबस्क्राईब. संजय कांबळे,
DJ angel
Sanjay Kamble ना
मॅच नका दाखवा तुम्ही.
बंद केलं ना. ओके, संजय कांबळे कांबळे असे.
इंडियन बाई
संजय
पापड.
कांबळे कांबळे कोणतं चॅनल?
कोणता चॅनल आहे तुमचा? बता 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 बता. <laughs> एक
संजय कांबळे कांबळे चॅनल कोणतं आहे?
एक चैनल देती हो तो दो चैनल, एक चैनल मांगो तो दो चैनल अगर कौन
फोटो दाखवा तुमचा. याचा फोटो कोणता आहे? संजय संजय कांबळे कांबळे कुठे चॅनल आहे?
एक रोटी मांगो तो दो देती है, दो रोटी मांगो तो तीन देती है, तीन रोटी मांगो
हा यायचं बरं
माझ्या दिसू राहिले,
चार देती है, चार रोटी मांगो तो पाँच देती है, पाँच रोटी मांगो तो सहा देती है, सहा
माझ्या दिसा ना.
येईल.
रोटी मांगो तो सात देती है, सात देती है तो आठ देती है, नौ
कोणतं आहे?
हो मी सांगतो मला.
आठ रोटी मांगो नाइन देती है,
हे का का मला वाटते.
इस्लाम.
ते खाली घ्या.
हे का?
हां ये.
हे का?
हां
देती है.
हा, हे
गेले वाटतं ते. दररोज मला आलेच असते का?
ये तो तुम्हारे जैसे लग रहा है.
कुठे गेलं ते?
गेले वाटते.
अरे ऊपर है.
ते पण आले काय का दुसरे संजय गाडे. चलो चलो, चाय गरम गरम चाय संगमनेर.
संगमनेर.
चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
संगमनेरची चाय आली गरम गरम. कोणा कोणाला प्यायची?
तुमने चुराया चाय
काय झाडापाशी
ते झाले
गरम.
उभा
सबस्क्राईब आहे.
चाय पियेंगे दन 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 दन, चाय पियेंगे दन
टाकले हो का उभा?
200.
दन दन. मम्मी करा बाय, मम्मी करा बाय, मम्मी करा बाय, मम्मी बाय.
500 झाले.
चाय पियेंगे दन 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 दन, चाय पियेंगे.
केलं सबस्क्राईब म्हणा.
काय ते दिसत नाही, दिसत नाही म्हणते ते.
केलं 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 सबस्क्राईब.
तसं कॉपरेट होते हो लाईव्हला. अलाउड नाही.
सबस्क्राईब केलं हो. असं दिसतं का? असं दिसतं का? असं नाही, असं दिसत नाही. आता दिसत नाही. आता दिसत ना.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
मग ते
शिलाताईच्या लाईव्हला संगमनेरवरून.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
चालते चालते. बरं ठीक आहे दादा म्हणतात ते.
अरे इधर का मतलब ये भी सेम है.
संजय दादा, झालं का जेवण? संजय गाडे.
यूट्यूब के अंदर है, पापा की उंगली के अंदर है तेरे
गुजर की.
10 वाजले
इस यूट्यूब में.
बरं ठीक आहे दादा. मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. नाही. लाईव्ह कॉपीराईट करून टाकते का माहीत नाही.
गाडीत ॲक्सिडेंट झाला पण सहा जण.
बरं. आणि काय करते भैया तू?
असे असे बसले होते गाडीत.
हं. आणि कोणती गाडी ती?
काय ते गाणं म्हणलं.
त्याने गाणं लावतो मग. होई इकडे ते.
सहा जण मेले. किती बॉ कसे मेले पाहिजे.
ना बड़ा इधर देखा था.
सोनी आई मेहता तुझू तब.
10 वाजले.
मम्मीकडे मम्मीकडे पाय, मम्मीकडे पाय, मम्मीकडे पाय ना,
अपघाताच्या अगोदरचा व्हिडिओ होता.
हा.
मम्मीकडे पाय, मम्मीकडे पाय.
काय रे?
हा, झोपले की.
मग तर तुला मोबाईल नाही.
झोपले. झोपले.
भुंगार पटकन आहे ती तिथं आहे ती.
हे धर रे.
घेत नाही पडलं.
माझा पाणी.